एक धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालाय आणि हा कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्याला देखील संताप व्यक्त होईल बीडमधील परळी तालुका सोडला तर संपूर्ण महाराष्ट्र संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी लढत आहे महाराष्ट्रातील सर्व जनतेला माहिती आहे या घटनेचा खरा मास्टर माइंड कोण आहे आणि त्या आरोपींना कशा प्रकारे वाचवलं जातं हे देखील सर्वांना माहिती आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी फक्त कृष्णा आंधळे हा आरोपी सोडला तर सर्व आरोपींना ताब्यात घेतला आहे त्यानंतर या सर्व आरोपींवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला त्यामध्ये वाल्मिक वाल्मिक देखील लावण्यात आला अंतर्गत गुन्हा दाखल केला तेव्हा त्यांच्या समर्थकांनी आईने पत्नीने पोलीस स्टेशन समोर आंदोलन केले वाल्मिक कराडवरती खोटे आरोप लावले त्यांना जाणून बजून फसवलं जाते असं म्हणत मनोज जरांगी सुरेश दस यांच्यावरती टीका केल्या खर तर कोर्टामध्ये सीडीआर मध्ये स्पष्ट झाले ज्या दिवशी सरपंचाची हत्या झाली त्या दिवशी वाल्मिक कराड विष्णु चाटी आणि सुदर्शन गुले यांचा तिघांचाही फोन झाला होता मग एवढे सर्व पुरावे असताना महाराष्ट्रातील जनता म्हणते वाल्मिक कराड आणि बाकीच्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या त्यामध्येच वाल्मिक कराडचे समर्थक काही लोकांना फोनवरून धमकी देतात वाल्मिक कराड बद्दल तुम्ही असं बोलू नका अन्यथा वाईट परिणाम होतील असाच एक धक्कादायक दाक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाला बुधर चला सविस्तर ऐकू त्या कॉल रेकॉर्डिंग मध्ये नेमकं झालंय काय हॅलो जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र बाप्पा काय बीडवरून कोण बोलतोय बाप्पा काळे बोलतोय मी भारतीय जनता पार्टीचा चालू असेल तिथे बरं बोला ना काही अशा पोस्ट नका ना करू क्लिक अण्णाचं काय त्याच्यावर गाणं टाकले बांगो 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 असं काहीतरी गाणं टाकले काय टाकलंय मी पोस्ट काय केली वाचली का तुम्ही हा वाचली ना बरोबर ते काय त्याच्यावर बाईच्या अंगात आलेलं आणि ते तुम्ही टाकलं त्याच्यावर काहीतरी एडिट करून मी पोस्ट काय केली तुम्ही काय म्हटलात अन्नाच्या बाबतीत पोस्ट केली आहे मी कोण्या अन्नासाठी पोस्ट केली आहे ते सांगा मला त्याच्यावर टाकलं ना तुम्ही वाल्मिक अण्णांचं चा आंदोलन चालू होत त्याच्यामध्ये त्याच्यावर तुम्ही टाकलं ना हे नवटंकी काहीतरी असं वाचलं ना मी ते मी कोणाचं नाव घेतलं नाव नाही घेतलेलं तुम्ही बऱ्याच जणांचं नाव घेतलेले हो वाल्मिकाडच्या याच्या मी वाल्मिकाडचं नाव घेऊन पोस्ट केलेले आहेत मी कोणाला घाबरत नाही ना परंतु तुम्ही मला आता जे आता तुम्ही मला जे व्हिडिओ बद्दल बोलत आहात ना तर त्या व्हिडिओमध्ये मी कोणाचं नाव घेतलंय का बरोबर आहे पण ते तुम्ही टाकले की नाही अच्छा तुम्ही भारतीय जनता का तुम्ही भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस आहात असं म्हटलात आणि तुम्ही मला व्हिडिओच्या सुरुवातीला मला म्हटलात तर अवघड होऊन जाईल तुम्हाला बी आणि आम्हाला बी बरोबर हे तुमचं वाटतं अवघड नाही असं बोललेलं नाही मी तुम्हाला असं नाही म्हटलं तुम्ही काय म्हटलं मग नाही असं टाकू नका म्हटलं तुम्ही पोस्ट असं कसं करत म्हणलं तुम्ही सोशल मीडिया माझा सोशल मीडिया माझा रिचार्ज माझं मोबाईल माझा मी काही टाकेल काय होतं यानं काय होतं माझे का, का, का समाजामध्ये दुफळी निर्माण होती त्याच्याकरता मी तुम्हाला बोललो ना बर समाजामध्ये दुफळी निर्माण होण्यासारखं काय त्याच्या एक मिनिट ऐकून घ्या तुम्ही ऐका तुम्ही ऐका त्याच्यामध्ये आता, का? का? आता तो ऐका आता तो व्हिडीओ सगळ्या न्यूज चॅनलनी दाखवला तेव्हा समाजामध्ये दुफळी निर्माण झाली नाही परंतु जेव्हा मी तो व्हिडिओ पोस्ट केला तोही फक्त थोडासाच दहा एक वीस सेकंदाचा तर तेव्हा समाजामध्ये फळी निर्माण झाली का हो रोज तुमच्या ऐका रोज तुमच्या भारतीय जनता पार्टीचे समर्थक आता मला बोलू द्या तू रोज तुमच्या भारतीय जनता पार्टीचे समर्थक पदाधिकारी इतक्या घाणेरड्या पद्धतीनं माझ्यावरती कमेंट्स करतात तेव्हा दोन समाजामध्ये दुफळी निर्माण होत नाही का तेव्हा माझ्या समाजाच्या लोकांना वाईट वाटत नसेल का याचा तुम्ही विचार केलात का किंवा माझ्या पक्षातल्या लोकांना वाईट वाटत नसेल का किंवा माझ्या घरच्या ना माझ्या फेसबुकला माझी आई माझा भाऊ माझा मामा माझे मा, सगळे नातेवाईक माझ्या फेसबुकला आहेत ते हे कमेंट्स वाचून त्यांना वाईट वाटत नसेल का तुम्ही याचा कधी विचार केलात का तुम्ही लोकांनी नाही नाही ना वाटतंय ना बरोबर आहे ना हे तुमचं सगळं मान्य आहे पण आज जे घटनाग आष्टी आष्टी तालुक्यामध्ये बरोबर तर त्याच्यामध्ये आता ते फार समाजाच्या लोकांना मारलं गेलं लो। आता ह्याच्यामध्ये हा उचललं नाही प्रकरण बरोबर मला काय माहिती मी अजून सकाळपासून काही पाहिलंच नाही मग तुम्हाला ही गोष्ट लक्षात घेते इकडली समजा ही घटना झाली याच्याबद्दल तुम्ही वाल्मिकारणाचे व्हिडिओ एडिट करून काहीतरी टाकता व्हिडीओ कधीच आहे परवा आणि एडिट काय केलाय मला एक सांगा बांगो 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 म्हणजे काय सांगा हे गाणं नाहीये का गाणं गाणं आहे ना बांगो बांगो म्हणजे चुकीचं आहे का बांगो बांगो म्हणजे शिवी आहे का का काही वाईट आहे, आहे काही अभद्र आहे नाही नाही अभद्र नाही आहे आम्ही तुम्हाला काही म्हणलो नाही भारतीय जनता पार्टीच्या आता तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव तुम्ही तुमच्या पक्षात पूर्ण होऊ द्या माझं तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव घेतला तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव घेतला होतात म्हणून मी तुम्हाला विचारते जेव्हा संतोष बागतच्या लोकांनी माझे शॉर्ट कपड्यातले फोटो सगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल केले होते तेव्हा तुमचे चिंचवडवाले हे मी जे नावं सांगते चिंचवडवाले मला एकच नाव आठवते म्हणून असे अनेक तुमचे भाजपचे पदाधिकारी माझे शॉर्ट कपड्यातले त्याला एकदम माल पिएंगे तो माल पिएंगे अशा घाणेरडे गाणे लावून माझे फोटो सगळीकडे जवळजवळ दीड वर्ष झालं सगळीकडे व्हायरल करतात तेव्हा माझ्या समाजातल्या आणि माझ्या घरातल्या लोकांना वाईट वाटलं नसेल का हो भाऊ वाटलं असेल नाव तेव्हा तुम्ही फोन केलात के के का की ताई मी भारतीय जनता पार्टीचा एक असा असा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी फोन करतोय तुमचे फोटो हे संतोष बांगरच्या माणसांनी व्हायरल केलेले आहेत त्याच्यात आमच्याही त्याच्यात आमच्याही पक्षाचे लोक व्हायरल करत आहेत त्या आम्हाला वाईट वाटते ताई तुम्ही याच्यावरती ऍक्शन घ्या असा तुम्ही एखादा मला फोन केलात का भाऊ तुम्ही ऐका प्रत्येक सोशल मीडियावर तुम्ही चेक करा नाही तुमच्या भारतीय भारतीय जनता पार्टीच्या फक्त एका व्यक्तीने फक्त एका व्यक्तीने माझ्याकडे पुरावा आहे म्हणून मी सांगते फक्त एका मुलीने त्याचं नाव सुनैना होले मला त्या सुनैना होलेनी फक्त म्हटलं होते तिचा फोटो तुम्ही कोणी व्हायरल करू नका म्हणून फक्त ती एक मुलगी आहे बाकी कोणीच म्हंटल नाही उलट तुम्ही सगळ्या लोकांनी माझ्या घरामध्ये संतोष बांगरनी जी बाई प्लांट केली तिनं कदाचित माझा जीव घेऊ शकली असती माझ्या घरामध्ये मी कसेही कपडे घालेल माझ्या घरातल्या फोटोतले म्हणजे घरातले फोटो, फोटो। सगळीकडे मागच्या दीड वर्षापासून सगळीकडे घाणेरडे हे टाकून गाणे टाकून सगळीकडे व्हायरल केले जातात तुमचं मागच्या अडीच वर्षापूर्वी ऐकून घ्या पूर्ण आता मागच्या अडीच वर्षापूर्वी सुद्धा तुमचे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होते तेव्हाही तुमच्यापैकी एक जणाचा सुद्धा एफ आय आर देवेंद्र फडणवीसांनी किंवा तुमच्या त्या पोलीस प्रशासना लिहून घेतलेला नाही देवेंद्र फडणवीसांना टॅग करून सुद्धा आणि आजही तुमचे देवेंद्र फडणवीस तुमच्याच पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत आणि गृहमंत्री आहेत तर तुमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असल्या कारणानं तुम्ही एका महिलेला फोन करून जे मी चूक केलेली नाही ना किंवा मी कोणाला अभद्र बोललेली नाही मी कोणाला शिवी दिली नाही तरी तुम्ही मला फोन करून असं म्हणताय की तुमच्यासाठी वाईट होईल म्हणून वाईट होईल मी असं बोललेलोच नाही तुम्हाला अशी काही हो गणती वगैरे काही बिलकुल असतील आमच्या न ते, ते तुम आला तुम आला उद्देश उद्देश तर त्याच उद्देशाने फोन केलात ना दुपळी तुम्ही समाजामध्ये दुफळी निर्माण करताय एवढं मला मा, एक, एक सांग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या ना माझे जेव्हा शॉर्ट कपड्यातले व्हिडिओ व्हायरल केले तेव्हा माझा मराठा समाज माझ्या मराठा समाजाला वाईट वाटलं नसेल का की आपल्या मराठा समाजाच्या पुरीच्या छोट्या छोट्या कपड्यातल्या फोटो सगळीकडे दारूचे गाणे लावून मी माळकरी घराण्यातून येते माझा अख्खा खानदान माळकरी आहे माळकरी घरात एका वारकरी घराण्यातल्या पोळीच्या फोटोला दारूचे गाणे लावून सगळीकडे व्हायरल केले तेव्हा माझ्या मराठा समाजाला वाईट वाटलं नसेल का आम्ही त्यावेळेला मला टाका वाटत तुम्ही ऍक्शन घेतली ना माझ्याकडे हजारो भारतीय जनता पार्टीच्या हजारो कार्यकर्त्यांनी माझे व्हिडिओ व्हायरल केले किंवा माझे फोटो व्हायरल केलेले माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत ताई नहीं। आ, आ, नहीं। ये एक मिनिट चुकीच्या गोष्टीला तुमची फक्त एकमेव मी तिच्या नावासही सांगते ती सुनैना होले फक्त तिने म्हटली होती की त्या मुलीचे ती घरातिने कसे कपडे घालो तिच्या घरामधले कपडे व्हायरल करू नका हे फक्त त्या सुनैना होले बोललेली आहे बरोबर आहे तुम्ही तुम्ही ही गोष्ट म्हणू शकत नाही की माझ्या मी ते बांगो बांगो गाणं टाकून आणि काय हो सगळ्या मीडियानी सगळ्या न्यूज चॅनल वाल्यांनी दाखवलं आजही सगळ्या सोशल मीडियावरती ते आहे तेव्हा दुफळे निर्माण नाही होत पण अयोध्याने पोस्ट केल्यावर कशी काय दुफळे निर्माण झाली भाऊ मला जरा एकदा सांगा बरं नाही पण ह्याच्यामध्ये कमेंट वाचा ना तुम्ही कमेंट ह्याच्यामुळे वाचत नाही कमेंट मी वाचत नाही तुमचेच लोक मला अत्यंत घाणेरड्या कमेंट करतात म्हणून मी कधीच कोणाची कमेंट वाचत नाही तुमचेच लोक मला अत्यंत घाणेरड्या कमेंट करतात एखादे कधी कधी तुम्ही कधी तुम्ही कधी माझ्या सोशल मीडियाच्या तुम्ही कधी माझ्या सोशल मीडियाच्या खालच्या कमेंट्स वाचलात का रांड, छक्का हिजडा अजून असे अनेक घाणेरडे कमेंट्स असतात माझ्या ह्याच्यावरती अनेक घाणेरडे कमेंट असतात मी फक्त तुम्हाला उदाहरण दिलं दोन तीन असे घाणेरडे अत्यंत घाणेरडे कमेंट माझ्या खाली असतात आणि तुम्ही मला म्हणता की मी कमेंट्स वाचायच्या म्हणून का तुमच्या लोकांनी केलेल्या घाणेरड्या कमेंट करून मी माझं मानसिक आरोग्य खराब करून घ्यायचं का तुमच्या कमेंट वाचून मी काय म्हणतोय ऐकून घ्या फक्त दोन मिनिट आता तुमचं मी ऐकलं आम्ही तसल्या गोष्टीला सारा देत नाहीत कारण कुठली पण महिला असू दे आपल्या ते बघिनी असतील त्याच्यामुळं आम्ही ते जे काय कमेंट आक्षेपार्ह करते त्यांना आम्ही डायरेक्ट फोन करून जॉब विचारतो माझ्या मध्ये माझ्या मध्ये तुम्ही म्हटलात ना जाब विचारतो मग माझा तुम्हाला प्रश्न आहे माझ्या मध्ये काय आहे ते सांगा एक मिनिट ऐकून घ्या माझ्या कोणाचं नाव घेतलंय माझ्या व्हिडिओत जिल्ह्याचं नाव घेतलंय कालच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही आता जे टाकला का ना व्हिडिओ त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का अण्णांनी दोनशे दोनशे मुलीचे कन्यादान केलेले तुम्हाला आहे का माहिती किती गरीब कुटुंबाला मदत केलेली ते आहे का माहिती तुम्हाला तुम्ही त्यांच्या अण्णा ना मी मी तर बातम्यांमध्ये मी असं ऐकल मी तर असं ऐकले बातम्यांमध्ये तुमचा अण्णा खंडणी मला तर काय माहित नाही पर्सनल मला माहित नाही पण मी जे बातम्यांमध्ये ऐकले बातम्यांमध्ये जे ऐकलंय आता सगळे न्यूज चॅनल कशा काय चुकीची माहिती देतील लोकंडणी त्यांच्यावरती खंडणी बरं ऐका ना ऐका ना ऐका ना मी आता काय करते मी आता काय करते व्हिडिओ पोस्ट करते ज्याच्यामध्ये काहीतरी अण्णा ऐंशी लाखाचं याचं त्याचं काहीतरी माझ्याकडे अजून एक व्हिडिओ आलेला आहे तोही मी पोस्ट करते आता मला काय माहिती तुमचा अण्णा किती आणि काय हो काल एक मनुष्य जाधव नावाचा त्यांनी अंगावरती काहीतरी ओतून घेतलेलं होतं तर त्या त्या मनुष्याच्या घरच्या मंडळींच नाव हे कुंटणखाना किंवा ते काहीतरी कला केंद्र चालवत असताना दोन हजार बावीस ची बातमी होती हेच का हो समाजकार्य तुमच्या अण्णाचं तुम्हाला काय माहिती समजकारी काय दोनशे अण्णानी तुम्हाला काय माहिती सांगायला बाय खरच का खरच काय बोलताय माय खरंच का हो मला आता माय मला आता मराठवाड्याकडच्या भाषेतलंच वाटेल माय किती गुणाचा आहे ग माय माय किती गुणाचा आहे ग अण्णा किती गुणाचा आहे ग अण्णा किती गुणाचा आहे धस साहेबांना सांगितलंय था, सांगितलं ना दस साहेबांना दस साहेबांना आता दस साहेबांना कळेल फक्त थोडं ना तुमच्याच पक्षाच्या दस साहेबांनी सांगितलंय आता ती आमची चूक झाली ना आम्ही थोडं लोकांना निवडून दिलं म्हणून आमची चूक झाली हे झालं ना विषय बॉई असं कसं काय म्हणता तुमच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्याला आमदाराला तुम्ही आज काय म्हणता नाही नाही ती चूक झाली ना फक्त आमच्या लोकांची साहेबांची कायदे साहेबांना काय आता तुम्ही म्हणलात ना शंभर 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 लग्नाचं काय सांगता आमच्या युवासेनेचे पोर शंभर शंभर करतात तुला का एक न माहिती म्हणून वसमत मधला आमचा पदाधिकारी आहे तालुक्या लेवलचा युवासेनेचा साध्या युवासेनेचा म्हणजे असं पण नाही की फादर बॉडीचा युवासेनेचा पदाधिकारी ते पोरींचे शंभर शंभर पूर लग्न लावून देते त्याच्यात कोण त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे त्याच्यात मोठी गोष्ट आहे अहो ऐका ना आमचा अजून एक जिल्हा प्रमुख आहे संदेश देशमुख त्यांना कोविड काळामध्ये लोका अंगावरती नेऊन उचलून नेऊन लोकांची लोकांची ऐका ना लोकांची एवढी आता सुद्धा रोज रोज पन्नास लोकायला मदत करताय कोणाचे पोलीस स्टेशनचं असेल कोणाचं दवाखान्याचं असेल त्याच्यात काय तुम्ही मी काय म्हणतो जग मित्र कार्यालय मध्ये ते कुणासाठी चालत होत बिल्डिंग बरं मला एकच आता एकच प्रश्नाचं उत्तर द्या बरं आता एकच आता जे आम्ही ऐकलं ऐका ना आता तुम्ही अण्णा तो लई सांगायलात ना गुणगान आता मला एक सांगा असं आता मध्ये असं दाखवलं की अण्णा हा मुंडे साहेबाकडं घरगडी होता म्हण आता खरं खोटं माहित नाही मी बातम्या मध्ये जे बघितलंय मी ते तुम्हाला सांगायला आता अण्णा घरघडी होता म्हण मग त्या चा अण्णाची चारशे का चार हजार कोटीची प्रॉपर्टी आणि त्या अण्णाच्या दोन दोन बायका चार चार लेकर मिळ विचारली दोन बायकांच्या सोडून दोन बायकाच्या सोडून दोन बायकाचा सोडा त्याची चारशे का चार हजार कोटीची प्रॉपर्टी कशी झाली अण्णाची पाय करतो अन्नाच्या तुमचे रोज सगळे पत्रकार सांगायला हे मी आता बडे मुद्दे मध्ये बघितलं ते, ते कोणत्या न्यूज एटीन लोकमतच बघितलं टीव्ही व्ही नाईनच बघितलं सगळ्याच्या सगळ्या हे तर फक्त दोन उदाहरणं दिलं बरं नाही तर अजून म्हणताल मी फक्त काय दोन सगळ्या चॅनल तुमच्या अन्न बरं कशाला करता जाऊ ना आता कोणत्या पण सोशल मीडियावरती प्रत्येक न्यूज चॅनलच्या हे त्याच्या खाली त्याच्या अन्नाची किती प्रॉपर्टी ती सुद्धा सांगितलेलं आहे हा त्याच्यानंतर अजून तुमचे कोणतरी सांगितले होते ना ऐका ना ते आता एक व्हिडीओ होता बघा एक एक कोणतरी काका म्हणले होते रोजचे एक कोटी घेतल्याशिवाय म्हणजे खंडणी म्हणा किंवा त्याचं इन्कम म्हणा किंवा जे काय म्हणा रोजची एक कोटी कमाई केल्याशिवाय अण्णाला झोप लागत नव्हती म्हण ते खरं आहे का काय खरं तुम्ही काय बोलताय तुम्ही मी काय बोलत नाही बघा मान कि बा मान कि बाची शपथ मी खोटं बोलणार झाले जे मी बातम्यामध्ये बघितलं तेच मी सांगायला बातम्या वरती अहो मग तुम्ही केस करा ना सरकार तुमचं भाजपचं सरकार आहे तुमचं तुमच्या मुख्यमंत्र्याला हाताशी धरा तुमचे जे कोण मंत्री असतील ते ब्रॉडकास्टिंगचे याचे त्याचे अजून कोणते कोणते मंत्री असतात मी तर खेड्याची येडी हे मला काय माहित नाही बाई कोणते कोणते तुमच्या मुख्यमंत्र्याला म्हणा हे जे टीआरपी वाले दाखवाय बातम्यावाले आहेत की नाही हे ते, ते वाढण्यासाठी काय बी दाखवायला तर बर जाऊ दे आता मला भूक लागली तुम्हाला बोलून बोलून मी फोन ठेवते बाय ठीक आहे ठीक मित्रांनो आपण सर्वांनीच ऐकला हा कॉल रेकॉर्डिंग वाल्मिक कराड विरुद्ध महाराष्ट्रातील जनतेचा रोष आहे आणि खरा मास्टर माइंड हा वाल्मिक कराडच आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे परंतु वाल्मिक कराडला कशा प्रकारे वाचवलं जात हे सर्वांनाच ठाऊक आहे त्यामुळेच तर महाराष्ट्रामधील जर कोणी वाल्मिक कराड बद्दल बोललं तर वाल्मिक कराडचे समर्थक त्याला फोन करून धमकावतात पण या लोकांना याची जाणीव पाजीन सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्गुणपणे हत्या झाली होती त्याशिवाय वाल्मिक कराडचा कॉल डाटा देखील निघालाय एवढे पुरावे असताना वाल्मिक कराडचे समर्थक कसं काय म्हणतात आमच्या वाल्मिक कराडने काहीच केलं नाही